आजच्या या कार्यक्रमासाठी माननीय कीर्ती भागवत मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्या अमेझॉन कंपनीमध्ये कार्यरत असतात. आमच्या सोबत विशाल पाटील सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सुरुवातीला जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करणार आहोत. खरं तर या अमेझॉन कंपनीमध्ये दिव्यांगांना प्राधान्य देऊन त्यांना पुढे जाण्याची संधी या कीर्ती मॅडमच देत असतात. यांना मी विनंती करेन, कधी लहान तर कधी मोठी होऊन जगावं. शेवटी काय घेऊन जाणार आहोत. म्हणूनच जनसेवेचं हे सुंदर लेणं प्रेमानं जपावं, हाच मंत्र आपल्या आयुष्यात.
आज जो कार्यक्रम आयोजित केला हा मालुंके सरांच्या मार्गदर्शनाने आम्हाला त्यांनी त्वरित कळवलं. त्यांनी ॲमेझॉनच्या टीमशी संपर्कात राहून जो नियोजन बसवलं, जे ही शाळा जी आहे कर्णबधीर म्हणून शाळा एक वेगवेगळ्या दिशेला नेणारी, मुलांना घडवणारी ही शाळा आहे. कारण जी मुलं घरी शिकू शकत नाही ती या शाळेमध्ये खूप काही प्रसंगाने पुढे गेलेले आहेत आणि मला आनंद वाटतो जो आज त्यांना रोजगार मेळावा उपलब्ध करून दिला.
मी कीर्ती भागवत मॅडम यांना विनंती करेन की आपला कार्यक्रम या आता पुढे सुरू करायचा.
मेरा नाम कीर्ति है. मैं अपने नाम से शुरुआत करती हूँ. मैं और विशाल हम अमेज़न में काम करते हैं. हम डाइवर्सिटी, इक्विटी एंड इंक्लूजन ये प्रोजेक्ट पे काम करते हैं, जिसका मतलब ये है कि सभी लोगों को समानता के साथ एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी मिलना चाहिए.
और अगर हम यहाँ पे आके एम्प्लॉयमेंट अपॉर्चुनिटी दे रहे हैं, इसका मतलब कि हमने हमारे यहाँ पे ऐसा कल्चर क्रिएट किया हुआ है कि जिसकी वजह से अगर हमारे यहाँ पे जितना भी डाइवर्स, जितने भी लोग जॉब के लिए आते हैं, उनको वहाँ पे काम करने के टाइम पे बिल्कुल भी दिक्कत नहीं होती. तो जैसे अभी आप तो स्कूल, सभी लोग को यहाँ पे स्कूल, मतलब लाइक हम लोग, हमें ज़्यादा आदत है नहीं कि हम लोग कहीं जाए और कहीं पे लेक्चर या फिर किसी का निर्देशन करें, बट फिर भी मैं पहली बार बोल रही हूँ शायद. तो जैसे अभी यहाँ पे बच्चे पढ़ाई कर रहे हैं, मुझे तो पहले उनको ये पूछना है कि पढ़ाई आप क्यों कर रहे हो, मतलब पढ़ाई का इम्पोर्टेंस क्या है, आपण शिक्षण का करतो, महत्व काय आहे? तुमच्यासाठी काय?
मध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थी टिकायला पाहिजे, त्याला मिळाल्या सभोवतालच्या परिस्थितीमध्ये ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे त्याला आणि या जगात त्याला वावरण्याची पण संधी मिळायला पाहिजे, म्हणून त्याला शिक्षण देणं गरजेचं आहे आपल्याला.
याच्याशिवाय माझी साधारण व्याख्या मी सांगू इच्छुक असेल, मुलांना सांगेल स्पेशली, आपण ज्या चटईवर बसलेलो आहोत ती, हा पंखा, हे लाईट, आपण ज्या स्कूलमध्ये बसलेलो आहोत ते स्कूल कोणी क्रिएट केली आहे? एका माणसाने ज्याने शिक्षण घेतलं असेल या गोष्टीचं. तर शिक्षणाची साधारण व्याख्या आपण ही समजू शकतो की आपल्याला या समाजात जीवन जगण्यासाठी ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा आपणच बनवतो. त्या सुविधा बनवण्यासाठी ज्या सुविधामधून आपल्याला पैसे मिळणार आणि त्या पैशाने आपला जीवन निर्वाह होणार, बस फक्त तीच एक व्याख्या मी सांगू शकते की तीच एक गरज आहे शिक्षणाची, की आपल्या परिसरात ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी निर्माण करण्यासाठी एक शिक्षित व्यक्ती लागतो. कोणताही साधारण व्यक्ती हे सगळं कार्य करू नाही शकत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मी तर एक गोष्ट तुम्हाला सांगेल की कोणत्याही प्रकारच्या कॉम्पिटिशन पासून लांब राहायला पाहिजे. जैसे कि अगर आप पढ़ाई कर रहे हो तो आप आपके ऊपर उतना आत्मविश्वास रखो कि आपको किसी के साथ खुद की तुलना नहीं करनी है, क्योंकि हम लोगों को भी वही सिखाया जाता है कि मनुष्य अगर हम लोग हैं तो हम यूनिक है, किसी के साथ कंपेयर नहीं करना है. अगर मैं बोलूं, मेरे यहाँ पे 3000 प्लस बच्चे काम करते हैं, उसमें 1000 प्लस बच्चे ऐसे हैं कि जिनको बोलना नहीं आता और उनको सुनाई भी नहीं देता. उनके लिए हमारे यहाँ पे हमने ऐसे स्टाफ रखा हुआ है कि जो साइन लैंग्वेज में उनके साथ बात कर सके. हमारे पास एप्लीकेशन भी है कि जो एप्लीकेशन के द्वारा हम उनसे बात करते हैं, क्योंकि हमारे स्टाफ में 100% लोग ऐसे नहीं है कि जिनको साइन लैंग्वेज आए. जैसे मुझे नहीं आती, मुझे बहुत कम आती है, तो मेरे पास मोबाइल में एप्लीकेशन है जिसको चला कर मैं तुरंत उनसे बात कर सकती हूँ. तो हमारा कंपनी उसी चीज पे ध्यान देता है कि आपको काम करने के दौरान क्या क्या चीजों की जरूरत है जिससे आप सही से काम कर सको, वो सारे माध्यम हम लोगों के पास है. जैसे एक अच्छा कल्चर हो गया, सारे लोग एक दूसरे की रिस्पेक्ट करते हैं, जिसकी वजह से हम लोगों को काम करने के टाइम पे कोई भी चीज की कमी नहीं लगती.
हमको कभी भी ऐसे नहीं लगता कि ना हम बोल पा रहे हैं, ना सुन पा रहे हैं। नहीं, सबको इक्वल वैल्यू हम लोग देते हैं. इसके अलावा जैसे हम लोग आपसे बात कर रहे हैं, इनके लिए हमने एप्लीकेशन डेवलप किए हैं ताकि हमको कभी भी कोई दिक्कत ना आए इनसे बात करने के टाइम पे. ये सब है. हमारे पास मिनिमम क्वालिफिकेशन का रिक्वायरमेंट है 10th pass जो
आणि खूप खूप धन्यवाद.
म्हणजे ज्यांना बोलता येत नाही किंवा ज्यांना ऐकता येत नाही, अशा लोकांसाठी वेगवेगळ्या फॅसिलिटी आहेत, जे आपण नॉर्मल लोकांसाठी, जसे की रेग्युलर असोसिएट आपल्याकडे असतात, त्यांसाठी प्रोव्हाइड करतो. मेल, फिमेल, इवन अमेझॉन ट्रान्सजेंडरची पण हायरिंग करतं म्हणजे.
त्याच्या आधी तुम्ही शशिकांत सरांना त्यांच्या आधार कार्ड, मार्कशीट वगैरे पाठवा. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला एक ठराविक दिवस देऊ, त्या दिवशी तुम्ही येऊ शकता. तिथं आल्यानंतर आम्ही तुम्हाला फॅसिलिटी दाखवू की कशा पद्धतीने काम असणार आहे आणि मग ते सगळं दाखवल्यानंतर त्याच्या एक दोन दिवसानंतर डायरेक्ट जॉईनिंग असणार आहे.
अजून कोणाचे काय प्रश्न आहेत? बोला.
परमनंट असणार की टेम्पररी असणार? परमनंट असणार की टेम्पररी असणार?
परमनंट असेल की टेम्पररी जॉब?
आपण ज्या लोकांना नॉर्मल असोसिएटला आपण टेम्पररी बेसिसवरतीच घेतो, इव्हन ह्या लोकांना पण टेम्पररी बेसिसवरतीच घेतो. बट ह्यांचा एक बेनिफिट असतो की ह्या लोकांना आपण स्टार्टिंग जे कॉन्ट्रॅक्ट देतो ते 11 महिन्यात असतं, म्हणजे जवळजवळ एका वर्षाचं. आणि त्या 11 महिन्यामध्ये मोस्टली मुलं कोणी सोडत नाहीत. ठीक आहे, जर त्यांना वाटलं की मला पुढे कंटिन्यू करायचं तर परत 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट आपण वाढवतो.
आणि वर्किंग आवर्स?
वर्किंग आवर्स आपल्याकडे आहेत 9 तास. स्टार्टिंग आहे जॉबचं टायमिंग सकाळी 8:30 ते 6:30 आपली डे शिफ्ट असते आणि नाईट शिफ्ट असते संध्याकाळी 7 ते सकाळी 5.
आमचा मुलगा कॉलेज करतोय समजा, त्याच्यानंतर पण त्याला घेऊ शकता का तुम्ही? ते इतका प्रश्न पडेल.
हो, घेऊ शकतो, बट कल्याणमध्ये कुठे कुठे?
टिटवाळा आहे, मी टिटवाळा.
टिटवाळ्यावरनं आपल्याला पीसी डॅम मध्ये तुम्हाला पीसी डॅम वरून आपला ISK नावाचा अमेझॉनचं लोकेशन आहे, जो नवीन पीसी डॅमचा रोड आहे ना, तर टिटवाळ्यावाले सगळे लोक तिथेच कामाला जातात ISK.
Ma'am, कुछ अरमान अभी पढ़ना चाहता है तो बाद में भी जॉब मिल सकता है क्या?
जब तक कंपनी चलेगी तब तक जॉब मिलेगा.
कीर्ती भागवत मॅडम या ठिकाणी उपस्थित झाले. अमेझॉनच्या जॉब विषयी त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर विशाल पाटील सर हेही या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आपल्याला जॉब विषयी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. दोघांचंही श्री नाकोडा गणपती विद्यालयाकडून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त. आपल्याकडे प्राजक्ता हनकोणकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत, ज्या NGO चालवतात. CRH काहीतरी कंपनी आहे त्यांची. त्या त्यांचं पुढील मार्गदर्शन या ठिकाणी आपण मार्गदर्शन करायचे मॅडम.
माझं नाव प्राजक्ता आहे. CRH मधून आलेली आहे मी. आमच्याकडे दिव्यांगांसाठी ट्रेनिंग दिलं जातं आणि जॉब प्लेसमेंट केलं जातं. आमचं संस्था आहे नालासोपारा.
आणि दिव्यांगांसाठी पेन्शन वगैरे चालू करत ते पण आम्ही सुविधा वगैरे करून देतो.
निराधार योजनेत जातात, हे त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स काय काय लागतील त्यांना द्यायला, जर घ्यायचे काढायचे असतील तर? आम्ही इकडे टिटवाळ्याला राहतो.
डॉक्युमेंट्स, एक मिनिट.
डॉक्युमेंट लागते handicap certificate, Aadhaar card, ration card, उत्पन्नाचा दाखला, डॉमिसाईल सर्टिफिकेट. हा, एवढे डॉक्युमेंट लागते.
मग द्यायचे झाले तर तुमचा नंबर द्या.
हां.
ट्रान्सपोर्ट तिकडे करते, आम्ही टिटवाळ्याला राहतो, बीडला.
टिटवाळ्याला जातात का तुम्ही? मग तुमचं संजय गांधीचं ऑफिस कुठे आहे तिकडे जाऊन भरावं लागेल तुमचं ह्याच्यामध्ये. हो.
कल्याणला असेल.
कल्याणला असेल, हां.
मला त्याचा लाभ घेता येऊ शकतो. जर उत्पन्न जास्त असेल तर केपेबल तुम्ही त्यासाठी नाही. आणि त्या सर्वच पालकांसाठी मी बोलेन की तुमचा सगळ्यांचा, पालकांचा म्हणा किंवा मुलांचा म्हणा, जास्तीत जास्त अट्टहास काय असतो की आमच्या मुलांना आता 10वी एवढे मार्क मिळाले तर आमच्या मुलांनी कॉलेज केलं पाहिजे. पण मी तुम्हाला वेगळं सांगेन की आज तुम्ही परिस्थिती बघताय, नॉर्मल मुलं खूप हायर एज्युकेशन घेत आहेत तरीसुद्धा त्यांना जॉब मिळत नाही. तर आपली तर दिव्यांग मुलं आहेत, त्यात तुम्ही उशिरा शाळेमध्ये आणले, त्याला तुम्ही चुकीचे नाही, आम्ही चुकीचे नाही, मुलं पण चुकीची नाही, पण उशिरा आल्यामुळे त्यांचं वय जे आहे ते आपल्या शिक्षणाच्या पुढे गेलेलं आहे. तर आता त्यांना खरी गरज काय आहे? रोजगाराची. तर तुमच्या डोक्यातलं पहिलं एक काढून टाका की माझ्या मुलांनी कॉलेज केलं पाहिजे, हायर एज्युकेशन केलं पाहिजे, हे पहिले काढून टाका. मी तर म्हणेन 10वी झाल्या झाल्या त्याला कामाला लावा. कंपनी नसेल, काही नसेल तर मुली आपल्या आहेत, मुलींना घरातलं काम करू द्या, त्याशिवाय त्या सुधारणार नाही. मान्य आहे ना सगळ्या आईंना? तुम्ही आतापर्यंत सगळ्या त्यांना आयतं दिलंय, पण त्यांना घरातलं काम पण करू द्या. हे आपणच त्यांना आयतं बनवतो. शेती ज्यांची असेल त्यांना मुलांना शेतात काम करू द्या, कारण ते स्वतः जेव्हा कष्ट करतील ना तेव्हा तुमची आई वडिलांची किंमत त्यांना कळेल की आमच्या आई वडिलांनी आमच्यासाठी काय केलं. ये बच्चों को पता होना जरूरी है, क्योंकि उनको वो अहमियत नहीं है कि हमारे पेरेंट्स जो है वो कमा रहे हैं, हमारे लिए कमा रहे हैं, हमारे स्कूल में हम शिक्षा ले रहे हैं, हमारे लिए हो रहा है. ये उनके दिमाग में वो हमें हटाना है पहले. ये सबसे जरूरी बात, ये घर में भी आपको करना है, हम तो स्कूल में करते ही है. तो सबसे पहले रोजगार करना ये सबसे ज्यादा जरूरी है. तो उन्होंने एक अच्छा सवाल पूछा, किसी ने आप पूछा नहीं कि सैलरी कितनी मिलेगी, तो उन्होंने 16,000 बताया. 16,000 के लिए काम कितना करना बताया उन्होंने? कितना बताया?
9 घंटा.
सबने सुना ना? कितना घंटा? 9 घंटा. कितने दिन? खाली 22 दिन. देखो, हमें भी 6 दिन यहाँ आना पड़ रहा है.
5 दिन का काम है, 2 दिन उनको ऑफ मिल रहा है, ऊपर से इंटेंसिव्ह मिल रहा है, ऊपर से ओटी मतलब ओवर टाइम भी मिल रहा है उनको. और फैसिलिटी में उन्होंने बताया कि मेडिक्लेम होगा 1 लाख का, डेथ क्लेम होगा 5 लाख का. ये सारी बातें आपने सुनी कि नहीं सुनी? हाँ या ना? हाँ, तो ये सारा ध्यान में रखो, घर में जाके इस पे गौर करो और अपने बच्चों को उसके लिए तैयार करो. ये मैं आज आपको बोलना चाहती हूँ. आज त्यांनी जवळजवळ दहावीच्या 15-20 बॅच त्यांच्याबरोबर आपल्या सरदार सर, खताळे सर यांनी सुद्धा दहावीच्या बॅच ज्या होत्या त्या त्यांच्यामुळे यशस्वी झालेल्या आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन. आजचा सगळ्यांना धन्यवाद. Thank you.